नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra 360. राजकारणात एक गोष्ट कायम खरी ठरते, कोण कोणाचा मित्र आणि कोण कधी शत्रू बनेल. पण भारतात ज्या पक्षाबाबत हा प्रश्न सर्वाधिक विचारला जातो तो म्हणजे भाजप. कारण भाजपचं राजकारण हे साधं सरळ नसतं, ते सोयीचं, परिस्थितीनुसार बदलणारं आणि महत्त्वाचं म्हणजे विस्तारवादी. भाजप जिथं युती करतो तिथं काही काळानंतर त्याच मित्रपक्षाचा पत्ता गेला, असं अनेक वेळा पाहायला मिळालंय. पंजाबमध्ये अकाली दल, हरियाणात जेजेपी, कर्नाटकात स्थानिक पक्ष, ईशान्य भारतातील पार्ट्या. सुरुवातीला मैत्री, मग वर्चस्व आणि कालांतराने मित्र पक्ष सुकतच जातो. ही भाजपची जुनी परीक्षित पॉलिसी. काही वेळा भाजपला वाटतं की आम्ही एकटेही जिंकू शकतो, तेव्हा ते कोणालाही न विचारता एकला चलो रे मोडमध्ये जातात. पण परिस्थिती कठीण झाली, मतं धोक्यात आली की तेच भाजप तुरुतूर मित्रपक्षाच्या दारात पोहोचतो. याचा उत्तम नमुना म्हणजे बिहारमधील नितीश कुमार यांच्यासोबतची उलटसुलट युती. एकीकडे संघमुक्त भारत चा नारा, दुसरीकडे कधीही एकत्र येणार नाही अशी विधानं. आणि आज दोन्ही पक्ष एकत्र सत्तेत. हेच भाजपचं लवचिक राजकारण. महाराष्ट्रात चित्र अजून रंजक आहे. शिवसेनेसोबत युती केली, मात्र गरज संपताच अगदी मूकपणे, हळूहळू, योजनाबद्ध पद्धतीने सेना दोन भागात विभागली गेली. एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी हे सगळं कुणाच्या इशाऱ्यावर, हा प्रश्न आजही महाराष्ट्रात जिवंत आहे. अमित शहा यांचं प्रसिद्ध विधान, आता भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही, हे वाक्य स्वतः शिंदे गटासाठी मोठा धक्का मानलं जातंय. त्यातच भाजप नेत्यांचे सूचक वक्तव्य, अचानक झालेले पक्षप्रवेश, जिल्हानिहाय केलेली नवीन मांडणी, या सगळ्यांमुळे शिंदेंची बेचैनी वाढल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. शिंदेची सेना फुटण्याची चर्चा जोरात का आली? कारण सामना या शिवसेनेच्या मुखपत्रामध्ये असा दावा करण्यात आला की 59 पैकी 35 आमदार थेट भाजपात जाण्याची तयारी करत आहेत. ही बातमी एकटीनेच राज्यात भूकंप घडवण्यासाठी पुरेशी होती. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशांवरून शिंदे गट चिडला. कॅबिनेट बैठकीत काही मंत्री गैरहजर. फडणवीसांनी त्यांच्यावर ताशेरे ओढले. भाजप म्हणाले, तुम्हीही उल्हासनगरमध्ये हेच केलेत, आता नियम दोन्हींसाठी समान. ही घटना दोन्ही पक्षातल्या दरीचं सर्वात स्पष्ट उदाहरण. भाजपने गेल्या वर्षात केलेल्या चाली, शिंदेच्या OSDची नेमणूक रोखणे, विशेष टेंडर रद्द करणे, MMRDA चे अधिकार परत घेणे, पालकमंत्री पदात अडथळे निर्माण करणे, ही सगळी पावलं शिंदे गटावर दबाव टाकण्यासाठीच होती, असं अनेक राजकीय विश्लेषक मानतात. काही नेते आधीच बीजेपी म्हणून ओळखले जातात, उदय सामंत, कोकणातील गणितामुळे कोणत्याही क्षणी भाजपकडे. शंभूराज देसाई, भाजपनेच त्यांच्या विरुद्ध उमेदवार आणला. दादा भुसे, मालेगाव येथे भाजपचं थेट आव्हान. अमोल खताळ, विखे पाटलांच्या जवळ. निलेश राणे, बीजेपी कुटुंब, सेना फक्त मतदारसंघासाठी. राजेंद्र गावित, दानवे कुटुंबियांशी जुनी जवळीक. या सर्वांमुळे सेना फुटणार ही चर्चा जास्तच जिवंत आहे. शिंदे यांनी शहा यांच्याकडे तक्रारी मांडल्या. पक्षप्रवेश थांबवा असा निर्णय जरी झाला तरी मैदानावर अजूनही भाजपाची स्ट्रॅटेजिक फिल्डिंग सुरूच आहे. आगामी स्थानिक निवडणुकांच्या आधी फोडाफोडीची संकेत अजूनही स्पष्टच आहेत. भाजपचा इतिहास, भाजपचं विस्तारवादी धोरण आणि शिंदे सेनेतील वाढतं असुरक्षित वातावरण या सगळ्यांवरून एक प्रश्न नक्की उभा राहतो. भाजप आपल्या शिंदे नावाच्या कुबड्या दूर करण्याच्या तयारीत आहे का? हे येणारा काळ सांगेल. मी सूरज, तुम्ही पाहत होतात Maharashtra 360. तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.